भक्तांनो बघा, शुक्रवार खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, तुमच्या घरामध्ये खळखळून लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि जी प्राप्त लक्ष्मी आहे तिला अखंड रूपाने स्थिर करण्यासाठी शुक्रवारी करावयाचे काही विशेष जे उपाय आहेत त्यापैकी अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय मी आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. बघा, एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी या एका ठिकाणी ठेवायचं आहे. या ठिकाणी जर शुक्रवारच्या नाण्याची तुम्ही स्थापना केली किंवा शुक्रवारच्या दिवशी जर एक रुपयाचं नाणं तुम्ही या ठिकाणी अर्पण केलं तर तुमच्या आयुष्यात कधीही तुम्हाला पैसा कमी पडणार नाही. नेहमीच धनात बरकत राहील, नेहमीच लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न राहील. तुमच्या घरामध्ये असणारी जी दरिद्रता आणि जी गरिबी आहे ती घराच्या बाहेर जाईल, कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या मनात असणारी जी काही इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. हा उपाय आपल्याला कुठल्याही शुक्रवारपासून सलग अकरा दिवस करायचा आहे. कुठलाही शुक्रवार घ्या, आता आज शुक्रवार आहे, तुम्ही आजपासून करा, पुढचा शुक्रवार येईल तुम्ही त्या शुक्रवारपासून करा, पण शुक्रवारपासून पुढचे अकरा दिवस म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार असे कंटिन्यू अकरा दिवस तुम्हाला हा उपाय, ही सेवा करायची आहे. शक्यतो करत असताना महिलांचे जर काही प्रॉब्लेम्स असतील, मासिक धर्म असेल तर ते सगळं होऊन गेल्यानंतर करा, म्हणजे सलग तुम्हाला अकरा दिवस मिळतील. मध्ये जर सुतक आलंच किंवा जर मध्ये मासिक धर्म आला तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचा आहे. सुतक आला तर तुम्हाला ही सेवा पुन्हा डबल करायची आहे. समजा दहा दिवस झाले आणि अकराव्या दिवशी सुतक आलं तर ती सेवा स्किप करायची. सुतक फिटल्यानंतर पुन्हा पहिल्या शुक्रवारपासून सलग अकरा दिवस. आणि समजा मासिक धर्मामध्ये जर काही अड म्हणजे मासिक धर्म सेवा करत असताना काही अडथळे किंवा मासिक धर्म जर आला महिलांचा तर त्यांनी ते चार पाच दिवस स्किप करायचे आणि मग त्याच्या पुढचे दिवस काउंट करायचे. बघा, याच्यासाठी सगळ्यात पहिले शुक्रवारच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी कुठलीही वेळ घ्या चालेल. त्या वेळात तुम्हाला काय करायचं करायचं आहे तर देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक रुपयाचं एक कोरं करकरीत किंवा कमीत कमी स्वच्छ आणि व्यवस्थित असणारं एक नाणं घ्यायचं आहे. हे नाणं एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. देवघराच्या समोर एक प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटमध्ये हे नाणं ठेवायचं. या नाण्यावरती तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडं तुम्हाला याच्यावरती दूध घालायचं आहे, पुन्हा पाणी घालायचं आणि हे नाणं स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचं आहे.
हे नाणं जे आहे ते तुम्हाला देवघरात माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवायचं आहे. या नाण्यावरती एक स्वस्तिक काढायचंय. हळद किंवा कुंकू किंवा दोनही मिक्स करा, थोडं पाणी घाला आणि त्याने या नाण्यावरती एक स्वस्तिक काढा. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, तर या नाण्याच्या वरती एक हिरवा वेलदोडा ठेवायचा, ज्याला इलायची किंवा वेलची असं आपण म्हणतो. हा वेलचीचा एक दोडा त्याच्यावरती ठेवायचा. मनात असणारी इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करून एक वेळा संपूर्ण श्रीसूक्तम नित्यसेवेच्या पुस्तकात पुस्तकातही आहे, गुगललाही सहज तुम्हाला मिळून जाईल. तर संपूर्ण श्रीसूक्तम फलश्रुतीसहित एक वेळा म्हणायचं. ठीक आहे. त्यानंतर हे नाणं तुम्हाला आता शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी ही सेवा जर तुम्ही केली किंवा जर सकाळी तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा केली तर संध्याकाळी हे नाणं तिथून उचलायचं आणि आपल्या तिजोरीत ठेवायचं. संध्याकाळी ही सेवा केली असेल तर संध्याकाळी नाणं माता लक्ष्मीच्या जवळ अर्पण करायचं आणि एक दोन तासानंतर ते नाणं उचलायचं आणि आपल्या तिजोरीमध्ये ते जे नाणं आहे ते दोन तासांनी ठेवून द्यायचं. ठीक आहे. आता शुक्रवारच्या दिवशी हे केलं, शनिवारच्या दिवशी स्वच्छ अंघोळ बिंघोळ स्नान सगळं झालं की लगेच दुसरं एक रुपयाचं नाणं घ्यायचं. सांगितल्या पद्धतीने जे शुक्रवारच्या दिवशी केलेलं आहे नाणं स्वच्छ धुवून पाण्याने आणि दुधाने घेतलं, हळदी कुंकू त्याच्यावरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढलं, हे नाणं तिजोरी हे नाणं देवघरात माता लक्ष्मीला अर्पण केलं, त्याच्यावरती पुन्हा हिरवा वेलदोडा ठेवायचा, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम किंवा मग श्री सुक्तम जे आहे ते फलश्रुतीसहित म्हणायचं आणि त्यानंतर सायंकाळच्या वेळी हे जे नाणं आहे ते तिजोरीत उचलून ठेवायचं. फक्त शुक्रवारी दिवसभरात कधीही करा, पण त्याच्या दुसऱ्या दिवसानंतर म्हणजे शनिवारपासून सलग अकरा दिवस जे तुम्ही कराल ते सकाळीच करा. स आंघोळ वगैरे सगळं आटपले की त्याच्यानंतर एक रुपयाचं नाणं घ्यायचं, त्याची पूजा करायची, लक्ष्मीला अर्पण करायचं आणि हे नाणं नेऊन तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. त्यानंतर जेव्हा अकरावा दिवस असेल, जेव्हा शेवटचा आपला अकरावा दिवस असेल, आता समजा मी कालपासून याची सुरुवात केली आणि आज माझा अकरावा दिवस आहे, अकराव्या दिवशी पण सकाळी लवकर उठले, स्वच्छ स्नान बिन सगळं केलं, एक रुपयाच्या नाण्याचं पूजन केलं आणि त्यानंतर सायंकाळी हे जे नाणं आहे ते मी तिजोरीमध्ये ठेवून दिलं. तर काय करायचं, अकराव्या दिवशी सगळी अकराच्या अकरा नाणी बाहेर काढायची, अकराच्या अकरा नाणी तिजोरीतून बाहेर काढायची, देवघरात ही नाणी एका कापडात ठेवायची, पिवळ्या किंवा लाल, त्या कापडाला घट्ट गाठ मारायची, वेलदोडे पण अकरा वेलदोडे आणि अकरा नाणी, त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आणि त्याची ही जी पोटली तयार होईल ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. आपली जी तिजोरी आहे या तिजोरी जिथे आपण पैसा वगैरे ठेवतो, धन ठेवतो, तर त्यामध्ये ठेवून द्यायची. बघा, नाणं ज्याला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, खळखळणारी ज्या घरामध्ये असतात तिथे खळखळणारी लक्ष्मी असते. जेव्हा सलग शुक्रवारपासून अकरा दिवस तुम्ही या नाण्यांचं पूजन करून माता लक्ष्मीला ही नाणी अर्पण करून जेव्हा तुम्ही ही नाणी तुमच्या तिजोरीत ठेवाल तेव्हा तुमच्या घरात भरभराट येईल. तुमच्या घराकडे माता लक्ष्मी नुसती येणार नाही तर ती खळखळून येईल. पैशांचे मार्ग काही बंद झालेले असतील तर ते खुले होतील. आयुष्यात कधी पैसा आणि धन कमी पडणार नाही.
अखंड स्वरूपाने ही नाणी आपल्या तिजोरीत ठेवायची. कधीतरी सहा सात महिन्यांनी तुम्हाला असं वाटलं की या नाण्यांना अभिमंत्रित करूया, तर त्यावेळेस पुन्हा ते त्यानंतर म्हणजे एखादा शुक्रवार घ्या, त्या शुक्रवारपासून पुन्हा एक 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 नाणं जे आहे ते अभिमंत्रित करत माता लक्ष्मीला अर्पण करायचं. जसं पहिल्या शुक्रवारी केलेलं आहे सेम त्याच पद्धतीने कधीतरी सहा महिन्यानंतर अकरा अकरा दिवस पुन्हा असंच करायचं आणि पुन्हा ही नाणी एकत्रित करून स्वतःच्या जवळ ठेवायची. याने नेहमीच तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहील, घरातील वातावरण प्रसन्न राहील, माता लक्ष्मीची प्राप्ती होईल. तुमच्या मनात असणारी कुठलीही इच्छा असेल तर ती इच्छा नक्कीच माता लक्ष्मी पूर्ण करत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. शुक्रवारचा हा खास उपाय आहे. लक्ष्मीला प्राप्त करण्याचा किंवा लक्ष्मीला आकर्षित करण्याचा हा विशेष उपाय आहे. प्रत्येकाने ज्यांच्याही आयुष्यात धनाचे मार्ग बंद झालेले आहेत, घरात बरकतच नाही आहे, पैसा येतच नाही आहे, कर्ज खूप वाढलेलं आहे, तर त्यांनी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय आवर्जून करा. काहीच लागणार नाहीये, फक्त थोडासा तुमचा वेळ लागणार आहे आणि एक एक रुपयांची अकरा नाणी, जी नाणी ही स्वतःच्या जवळ राहणार आहेत. मात्र यासोबत या उपायासोबत कष्ट आणि मेहनत ही तितकीच गरजेची आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल ताई असं काही होतं का, तर मी नेहमीच सांगते कष्ट मेहनत. जेव्हा कष्ट मेहनत करून नशीब साथ देत नाही तेव्हा कष्टासोबत जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा न साथ देणारं नशीबही साथ देतं. तर आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे आपले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.